नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 16 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती, आवक आली आहे 909 क्विंटल, किमान दर 3750 रुपये, कमाल दर 3900 रुपये, सर्वसाधारण दर 3825 रुपये जाते लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती अकोला, आवक आले 1364 क्विंटल, किमान दर 3400 रुपये, कमाल दर 4050 रुपये, सर्वसाधारण दर 3850 रुपये जाते पिवळा सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती वाशिम, आवक आली आहे 2400 क्विंटल, किमान दर 3620 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये जाते पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती बीड, आवक आली आहे 44 क्विंटल, किमान दर 3630 रुपये, कमाल दर 3980 रुपये, सर्वसाधारण दर 3862 रुपये जाते पिवळा सोयाबीन.